Ajit Pawar हे कोकण दौऱ्यावरती होते. अजित पवारांच्या दौऱ्यादरम्यान मधमाशांचा हल्ला झाला. अजित पवारांना वेळीच गाडीत बसवल्यानं ते बचावलेत. पोलीस कर्मचारी, अधिकारी हे मात्र जखमी झालेत. सरदेसाईंच्या वाड्याची पाहणी करताना ही घटना घडलेली आहे. मधमाशांच्या हल्ल्यानं ताफ्यातील अनेकांची पळापळ ही झाली. Ajit Pawar हे कोकण दौऱ्यावरती आहेत. संगमेश्वर येथे गेले असता इथे मधमाशांनी हल्ला केला. मात्र वेळीच अजित पवारांना गाडीमध्ये बसवल्यामुळं ते वाचलेत, मात्र इतर कर्मचारी हे जखमी झालेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रवींद्र कोकाटे आपल्यासोबत जोडलेले आहेत. रवींद्र,
जगदीश सर, आपण बघितलं तर अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आज Ratnagiri दौऱ्यावरती होते. तर सावर्ड्यामध्ये त्यांचे उतरले आणि सावर्ड्यातून संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाकडे गेले. तिथे त्या जिथं स्मारक होणार आहे त्या जागेची पाहणी करण्यासाठी गेले होते. मात्र तो थोडा एरिया जंगल असल्यामुळे त्या जंगलामध्ये जाताना मधमाशांचं जे पोळं होतं ते मधमाशांचा पोळा मधमाशांनी हल्ला केला त्यांच्यावरती. त्यांच्या अजितदादांबरोबर जे कार्यकर्ते होते त्यांना सुद्धा ते चावले. मात्र अजितदादांना त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुखरूप डोक्यावरती चादर देऊन गाडीमध्ये बसवलं. त्यामुळे अजितदादांना त्या मधमाशा आहेत त्या चावलेल्या नाहीत, मात्र कार्यकर्त्यांना चावून ते
मात्र रवींद्र, बाकीचे कर्मचारी जखमी आहेत, त्यांची प्रकृती कशी आहे?
बरी आहे. मात्र त्याच्यामध्ये दहा ते पंधरा कर्मचारी आहेत ते जखमी झालेले आहेत. जगदीश.
धन्यवाद रवींद्र दिलेल्या माहितीबद्दल.